Chakanchi Ladhai म्हणून प्रख्यात असणारी हीच ती संग्रामदुर्गची लढाई. इसवी सन सोळाशे साठमध्ये मुघल सेनापती शाहिस्ते खान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे निष्ठावान मावळे किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांच्यात झालेली ही लढाई, ज्यात फिरंगोजींनी तीनशे वीस मावळ्यासह मुघलांच्या प्रचंड सैन्याला सुमारे साठ दिवस यशस्वीपणे रोखून धरले आणि मराठा शौर्याचे दर्शन घडवले. तर चला तर मित्रांनो, आज आपण याच चाकणच्या संग्रामदुर्गाचा रणसंग्राम पाहूया. पण त्याआधी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, चाकणचा संग्रामदुर्ग हा एक चौकोनी भुईकोट किल्ला. चारी कोनावर चार बुरुज, प्रवेशद्वार पूर्वेला. याच्या समोरचा तट वाकून ते संरक्षित केले होते. किल्ल्याचा तट जवळजवळ बारा फूट जाड व पंचेचाळीस फूट उंच होता. आत छोटा बालेकिल्ला, कोटाभोवती फंदक होता. त्यात भामा नदीचे पाणी सोडले होते. या भुईकोटाच्या चहूबाजूला सपाटी म्हणजे या मैदानातील किल्ला. शाहिस्ते खानाने आपल्या फौजेतील वीस हजार फौज पुण्याहून काढली व स्वतःच्या अधिपत्याखाली चाकणवर नेली. एकवीस जून सोळाशे साठ रोजी शाहिस्ते खान चाकणला पोहोचला. यावेळी चाकणच्या संग्रामदुर्गात पाच सहाशे मराठे फिरंगोजी नरसाळ्यांच्या हाताखाली युद्धाला कसून तयार झाले होते. खान चालून येत आहे हे पाहून मराठ्यांनी चाकणच्या आसपासचा प्रदेश उजाड करून टाकला. आल्या आल्या खानानेही किल्ल्यावर एक चढाई करून पाहिली. मराठ्यांनी कडवा प्रतिकार केला. पुणे ते चाकण मार्गावर खानाने नाके बसवली व सैन्यही विखरून ठेवले होते. खानाच्या सैन्याने किल्ल्याला वेढा टाकला व मोर्चे बांधले. मित्रांनो, पावसाळा सुरू झाला होता. भामा नदी दुथडी भरून वाहत होती. शाहिस्ते खानाने कशाचीही पर्वा न करता मोर्चे बांधणी सुरू केली. पूर्ण पावसाळ्यातही वेढा चालवण्याची त्याने तयारी केली होती. इतर किल्ल्यावरून लांब पल्ल्याच्या तोफा आणल्या होत्या. उत्तरेला स्वतः शाहिस्ते खान आपले सरदार हशब खान, गिरीधर कुवर व बादशाही सैन्यासह होता. पूर्वेला प्रवेशद्वारासमोर शमशुद्दीन खान, तोफखान्याचा दरोगा मीर अब्दुल महमूद, सय्यद हसन, उजेब खान असे अनेक सरदार त्याच्यासोबत होते. दक्षिणेच्या बाजूला राव भावसिंग, सरफराज खान, जाधवराव व जौहर खान, पश्चिम अंगाला राजा रायसिंग सिसोदिया होता. आणि दिवसामागून दिवस जाऊ लागले. मोगलांना कसलीच घाई नव्हती. वेढा तर त्यांनी टाकलाच होता, म्हणजे कार्य चालूच होते. किल्ल्यातले मराठे पूर्ण तयारीने बसले होते. धनधान्य व दारुगोळा पुरेसे होते. दिवसा तटावरून मराठे दारूचे बाण फेकायचे, बंदुका तोफांचा मारा करायचे. रात्री अवेळी छोट्या छोट्या तुकड्यांनी तेंडे दरवाजातून बाहेर पडून मोगलांच्या सैन्यावर हल्ला करायचे. मोगल सावध झाले की परत किल्ल्यात परतायचे. राजे पन्हाळ्यावर अडकून पडले होते. म्हणूनच शाहिस्तेखानही पुरा निर्धास्त होता. त्याला इतरत्र कुठेही मोठी आघाडी उघडायची नव्हती. राजांनी गुप्तपणे फिरंगोजींना निरोप धाडला होता. जमेल तेवढा नेटाने किल्ला लढवावा, वेळ काढावा, अगदी निरुपायच होईल तेव्हा किल्ला सोडावा.
खानाचे मोठे सैन्य इथे गुंतून पडणे राज्याच्या त्या आर्थिक स्थितीत छत्रपती शिवरायांना फायद्याचे होते, कारण अशावेळी स्वराज्यात इतरत्र शाहिस्तेखानाचा उपद्रव होणार नाही हे छत्रपती शिवरायांना महत्त्वाचे होते. आणि अखेर तेरा जुलै सोळाशे साठला राजे पन्हाळ्यावरून निसटले. विशाळगडावरून ते राजगडावर दाखल झाले. शाहिस्तेखानाला ही बातमी समजली. चाकणचा लवकर पाडाव करून आता त्याला पुण्याकडे जाणे आवश्यक वाटत होते. महिना उलटला, पाऊस चालूच झाला होता. किल्ल्यावर मारा करण्यासाठी खानाने लांब पल्ल्याच्या मोठ्या तोफा मागवून घेतल्या. माऱ्यासाठी खास धमधमे रचले. किल्ला पडायचे काही लक्षण दिसेना. शेवटी खानाला एक युक्ती सुचली. किल्ल्याच्या पूर्वेच्या अंगाने त्याने एक भुयार खणावयास सुरुवात केली. ते भुयार ईशान्येकडच्या बुरुजाच्या पायथ्यापर्यंत नेले. हा बुरुज त्याने अशासाठी निवडला की तो महाद्वाराच्या डाव्या अंगाचा होता व त्याला समोरच दिसत होता. या भुयारातून त्याने बुरुजाच्या पायाशी मोठा थोरला सुरुंग पेरला. हेतू हा की हा बुरुजच उडवून द्यायचा व पडणाऱ्या भगदाडातून किल्ल्यात घुसायचे. किल्ल्याच्या आतील मराठ्यांना याची काही कल्पना नव्हती. आणि अखेर वेढ्याचा पंचावन्नवा दिवस उजाडला. चौदा ऑगस्ट सोळाशे साठ सकाळपासून मोगली सैन्यात काही विशेष हालचाली दिसत होत्या. मोर्चे बरेच पुढे सरकत होते. उत्तरेकडच्या व पूर्वेकडच्या फौजात विशेष हालचाली होत्या. शाहिस्तेखानासाठी मोर्चाच्या पुढे मोठा व उंच धमधमा बनवण्यात आला होता. मराठे तटावरून हे सर्व पाहत होते. अर्थ लागत नव्हता काय चालले आहे हे पाहायला ईशान्येच्या बुरुजावर आज जरा जास्तच मराठे जमा झाले होते. दुपारचे तीन वाजले. सुरुंगाला बत्ती दिली गेली. कानठळ्या बसवणारा प्रचंड आवाज झाला. काय झाले हे कळायच्या आत बुरुजावर जमा झालेले मराठे आकाशात फेकले गेले. सुरुंग असा जबरदस्त होता की बुरुजाला मोठे खिंडारच पडले. शाहिस्तेखान उंच धमधम्यावर उभा राहून आपल्या सेनेला प्रोत्साहन करीत होता. मोगली सेना पुढे धावत आली व बुरुजाच्या खिंडारातून किल्ल्यात शिरू लागली. मराठे मोठे जिद्दीचे. त्यांनी मागच्या मातीच्या भिंतीचा आश्रय घेतला. मोगलांवर ते दगड, बाण, बंदुकांचा मारा करू लागले. शमशुद्दीन खान व रावभाऊसिंग यांनी प्रयत्नांची शिकस्त केली. दिवस मावळला तरी मोगलांना किल्ल्यात प्रवेश करता आला नाही. दोंगडे मनुष्यहानी लक्षणीय होत होती. दुसरा दिवस उजाडला. बुधवार पंधरा ऑगस्ट सोळाशे साठ रातोरात मराठ्यांनी किल्ल्यात तात्पुरते नवे मोर्चे तयार केले होते. सूर्य उगवताच मोगलांनी किल्ल्यावर निर्वाणीचा हल्ला केला. आज त्यांना सोक्षमोक्ष लावायचाच होता. सारी सेना लोटली. मराठ्यांचा टिकाव लागेना. ते मागे हटले व बालेकिल्ल्याच्या आश्रयाने लढू लागले. परंतु इथला बालेकिल्ला लहान, तो किती काळ तग धरणार? मोगलांचे दोनशे अडुसष्ट हशम कामी आले तर सहाशे जखमी झाले. मराठ्यांचे बळही संपुष्टात येत होते. सामुग्री संपत आली होती.
फिरंगोजीने विचार केला व शरणागतीचा निरोप धाडला. राजा भावसिंहाने मोगलांमार्फत मध्यस्थी केली व उरलेले मराठे किल्ल्यातून बाहेर पडले. फिरंगोजींच्या या शौर्यावर शाहिस्तेखान निहायत खुश झाला. असा माणूस आपल्या सैन्यात हवा असे वाटून त्याने फिरंगोजीला राजांना सोडून आपल्याला मिळण्याचे आवाहन केले. त्याच्या आमिषाला फिरंगोजी वश झाला नाही आणि तो सरळ राजांकडे राजगडावर निघून गेला. राजगडावर गेल्यानंतर छत्रपती शिवरायांनी फिरंगोजींच्या या धाडसी शौर्याचे कौतुक केले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चाकणच्या किल्ल्याची म्हणजेच संग्रामदुर्गाची लढाई पाहिली. तर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की शेअर करा आणि छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक लढाई पाहण्यासाठी तुम्ही आपले Global शिवराज हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत लगेच मिळतील. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.